नमस्कार, मी संजय गुरव. आजचा विषय किडे आणि कीटकांबद्दलचा आहे. याला म्हणतात DUNG BEETLE, शेणातील किडा. हा शेणातील किडा असे शेणाचे गोळे तयार करून लांबच लांब असे ढकलत नेतात, लोटत नेतात. आणि ती लोटण्याची जी पद्धत आहे त्याची बघा, ती रिव्हर्स पद्धत आहे. आणि या गोळ्याचं वजन किमान 60 ते 70 ग्रॅम असेल. आणि आज सकाळी, आजचा दिनांक आहे 6 जुलै, वनमहोत्सवाचा 6वा दिवस, वृक्षारोपणाला जात असताना हा आम्हाला गाडीवरून अचानक दिसला. आणि हा शेणाचा जो गोळा आहे, ज्याला आपण लड्डू म्हणू, शेणाचा लाडू, हा लाडू तो 2 मिनिटामध्ये जवळपास 7 ते 8 फूट ढकलत घेऊन गेलेला आहे. व्हिडिओ शूटिंग करत असताना सेकंद मिनिटचं जे मीटर चालत असते त्यामध्ये आम्ही याची मोजणी केली तर यांनी 2 मिनिटामध्ये 7 ते 8 फूट लांबपर्यंत हा गोळा लोटत नेलेला आहे. भुंग्याच्या कुळातील हा किडा आपलं अन्न म्हणून याचा उपयोग करतो किंवा यामध्ये अंडी घालण्यासाठी या शेणाच्या लाडवाचा उपयोग हे किडे करत असतात. गवताळ प्रदेशामध्ये हे जास्त करून आढळतात. कुठल्याही प्राण्याचं जे शेण असते त्या शेणाचे गोळे तयार करून लांबच लांब हा प्रवास हे छोटे छोटे जीव करत असतात. या किड्याच्या वजनाच्या शेकडो पटीनं हे गोळे उंच असतात, वजनदार असतात आणि उंचही असतात. बघा, उंची या किड्याच्या मानाने ती 10 पट तर असेलच आणि वजन तर शेकडो पटीमध्ये निघेल. परंतु रिव्हर्स पद्धतीने हे किडे बघा कसे या गोळ्याला लोटत लोटत नेत आहेत. आणि या टेकडीवर असे असंख्य शेणाचे गोळे ढकलणारे हे शेणकिडे, DUNG BEETLE आपल्याला पाहावयास मिळतात. या ठिकाणी हरिण, त्यानंतर नीलगाय, त्यानंतर गाई म्हशी या ठिकाणी चरायला येत असतात आणि भरपूर शेण या टेकडीवर पडलेलं असते. आणि सृष्टीमित्र आहेत हे, शेतकरी मित्र आहेत हे किडे. जमीन भुसभुशीत करण्याकरता, त्यानंतर शेणाची नैसर्गिक विल्हेवाट लावण्याचं काम हे किडे करत असतात. असे वेगवेगळे पर्यावरणपूरक व्हिडिओ बघण्याकरता आमचं हे चॅनल असून या चॅनलचं नाव आहे navara bayko foundation आणि आम्ही असे नवनवीन व्हिडिओ आमच्या या चॅनलवर आम्ही देत असतो. आवडल्यास आपल्या पर्यावरण मित्रांना शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यास मदत करा. शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला पुढचेही व्हिडिओ पाहायला मिळतील. पुन्हा भेटूच. धन्यवाद. जय भारत.